आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांवर पुन्हा एकदा हल्लाबोल केला आहे. भाजपाबरोबर गेला तर भाजपची स्क्रिप्ट वाचावी लागेल, जशी स्क्रिप्ट एकनाथ शिंदेंना वाचावी लागते. भाजपच्या जवळ जो पक्ष गेला तो हळूहळू संपून गेला आणि हळूहळू अजित पवारांची देखील ताकद नक्कीच कमी होईल व लोकसभेपर्यंत जे काही चालले आहे ते विधानसभेला त्यांना भाजपच्या तिकिटावर लढवावे लागेल. पवार विरुद्ध पवार करण्याची इच्छा भाजपला जास्त आहे, असे देखील रोहित पवार यांनी म्हटलं आहे. भाजपने महाराष्ट्रात एवढे पैसे खर्च करून दोन मोठे पक्ष फोडून त्यांना एकवीस जागा दिसत आहे. इलेक्शन कमिशनवर ऍक्ट आणलं आणि आता इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे प्रधानमंत्री आणि त्यांचे सहकारी चालवतील हे पण सर्वांनीच पाहिलं आहे. ही तर सुरुवात आहे. येत्या काळात जर भाजप सत्तेत आली तर ते संविधान बदलल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. त्यांचे नेते अनेक वेळा असे बोललेले देखील आहेत. पक्षाचे चिन्ह कुणाकडे जाणार आहे त्यांना वाटत असेल तर त्यांच्याकडे जाईल. तसेच एकनाथ शिंदेंना सुद्धा वाटलं असेल, पण आमचा विश्वास हा कोर्टावर आहे, असं देखील रोहित पवार यांनी म्हटलं आहे.
असं दिसतंय की शरद पवारांना टार्गेट केलं जातं.
भाजपबरोबर भाजपबरोबर तुम्ही गेला तर तुम्हाला भाजपची स्क्रिप्ट ही वाचावीच लागते. शिंदे साहेबांच्या बाबतीत तेच झालं, तसंच आदरणीय दादांच्या बाबतीत तेच होतंय. आणि तुम्ही एक समजून घ्या की भाजपला कुठेही पवार हे परवडणारे नाहीत. त्यामुळे अजितदादांना जवळ घेतलं असलं तरी सवयीप्रमाणे तुम्ही अनेक नेते भाजपचे सुद्धा घेतले नाही तर जे पक्ष जवळ आणले त्यांनी तर त्यांना त्यांनी संपवलंच आहे. लोकनेता जो होता तो नंतर लोकनेता कधीच राहिला नाही. आणि मग दादा त्यांच्याबरोबर असले तरी टप्प्याटप्प्याने तुम्ही जर बघितलं तर दादांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न हा नेहमीच केलेला आपण सर्वांनी गेल्या काही महिन्यांमध्ये बघितलेला आहे. लोकसभेपर्यंत ही सगळी जी शक्ती तिथं गेलेली आहे त्यांचा वापर भाजप करेल आणि लोकसभा संपली विधानसभेच्या वेळेस याच लोकांना भाजपच्या तिकिटावर भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल हे आपल्या सगळ्यांना बघायलाच मिळणार आहे. आता पवार विरुद्ध पवार करण्याची इच्छा ही भाजपला जास्त आहे, त्यामुळे भाजप जी